हिंगणगाव उपकेंद्रात तिरंग्याचा अवमान, खळबळ, कारवाईची मागणी. कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथील आरोग्य उपकेंद्रात तिरंगा फडकविण्याच्या पद्धतीवरून वाद निर्माण झाला आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान सर्व शासकीय कार्यालयात ध्वज मानाने फडकविण्याचे आदेश असतानाही गुरुवारी चौदा ऑगस्ट उपकेंद्रातील ध्वज लोखंडी पाईपऐवजी कंपाऊंडच्या लोखंडी ग्रिलवर फडकविण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते किरण जगताप यांनी सांगितले की, उपकेंद्रात ध्वज फडकवण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था असतानाही अशा पद्धतीने ध्वज लावणे हा राष्ट्रीय ध्वजाचा अवमान आहे. संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला की, आजच कारवाई न झाल्यास पोलीस ठाण्यात थेट फिर्याद किंवा न्यायालयीन कारवाई केली जाईल. घटनेमुळे गावात संतापाचे वातावरण आहे.